12 वर्षाच्या शाळकरी मुलाचे कुत्र्याने लचके तोडले. विद्यार्थी गंभीर दुखापत झाल्याने 4 चाचणी पेपर देता आले नाहीयेत. शिक्षणाचं नुकसान. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे जमीर शेख आक्रमक. मिरजेत आरोग्य विभागाच्या भोंगळ कारभाराविरुद्ध आज महापालिकेत महिलांसहित महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मिरज महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांना धारेवर धरून कुत्र्यांचा बंदोबस्त करा यांसह अनेक प्रश्नांचा भडीमार करून कायमस्वरूपी मिरजेमध्ये मोकाट कुत्रे धरण्यात यावेत म्हणून महापालिकेच्या कर्मचाऱ्यांशीही महिलांनीही आक्रमक पवित्रा घेतला. यावेळी महापालिकेचे आरोग्य अधिकारी रवींद्र ताटे यांनी संबंधित विभागाला संपूर्ण मिरज शहरात डॉग व्हॅन फिरवून मोकाट कुत्र्यांना बंदी करण्याचे आदेश दिले. महापालिकेचे आरोग्य विभागातील अधिकारी व कर्मचारी बरोबर महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांची एक तास याबाबत संघर्षमय चर्चा चालू होती. कुत्र्याने चावा घेतलेल्या जखमी शाळकरी विद्यार्थी बरकत चौधरीला बरोबर घेऊन कार्यकर्त्यांनीही यावेळी आक्रमक पवित्रा घेतल्याने अधिकाऱ्यांना काय उत्तर द्यावं हे सुचत नव्हतं. निवृत्त झाले होते, कारण शालेय विद्यार्थ्यांवर कुत्र्यांनी जे हल्ला केला त्यामुळे या शालेय विद्यार्थ्यांनी 4 चाचणी परीक्षेचे पेपर मुकला. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जबाब नुकसानाबद्दलही जाब महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांनी अधिकाऱ्यांना विचारले. लहान मुलांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. मिरज शहरामध्ये मोकाट कुत्र्यांची दहशत वाढली आहे. अधिकाऱ्यांनी यांच्यावर ठोस उपाययोजना करावेत, असे कारभार सुधारा, अन्यथा जनहिताचा विचार करून संबंधित अधिकाऱ्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही, असा गंभीर इशारा यावेळी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांनी दिला. यावेळी अधिकाऱ्यांनी तातडीने उपाययोजना करण्याचं आश्वासन दिल्याने कार्यकर्ते शांत झाले. आंदोलनाचे नेतृत्व महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांनी केले. यावेळी सौरभ राजपूत, सात गवंडी, अनिकेत नरगुंदे, नसीर शेख, सलमा एडावीकर, इरफान चौधरी, रुकैया चौधरी, नूरबी इनामदार, शकील शेख, मुमताज समदोळे, गुलाम मरसूल शेख, शहानवाज चौधरी, फिरोज कोतवाल, इरफान इनामदार, यासीन शेख, साबेरा चौधरी, हुसेन जबादार, अंदाबुन्निसा चौधरी, मसूर इनामदार, शरीफ शरीक मसलत, इम्तियाज चौधरी, उमर काडगावकर सहित महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून महम्मद अत्तार.
मी मिरज महानगरपालिका येथे बरकत इरफान चौधरी इयत्ता 6वीमध्ये शिकणाऱ्या मुलाला मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण येथे असणाऱ्या एका वॉचमॅनच्या घरी तिथं घरी पाडलेले दोन कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे. याला एकट्याला चावा घेतलेला नव्हता, याच्याबरोबर आणि असणाऱ्या दोघांना चावा घेतलेला आहे.
आणि महानगरपालिकेला आम्ही इथं निवेदन दिलं आहे, कारण साहेब आरोग्य अधिकारी ताटे साहेबांना आता आम्ही निवेदन दिलं आहे की साहेब ते काय आहे काय नाही ते विषय जरा बघा, कारण कसं आहे, तुम्ही इथं ऑफिसमध्ये असताय आणि मोकाट कुत्रे रस्त्यावरती आहेत, लहान मुलं बाळे रस्त्यावरती खेळणार आणि लहान मुलं रस्त्यावरती खेळायला वगैरे जाणार, क्रीडांगणामध्ये खेळायला जाणार आणि मुलांना कुत्र्यांचं वगैरे चावा वगैरे घेतलेला आहे, गंभीर दुखापत झालेली आहे. याचे पेपर होता, पेपरला पण याचं ना गैरहजेरी लागलेली आहे, याचं शैक्षणिक नुकसान झालेलं आहे आणि याचं पूर्ण दुखापत पण झालेलं आहे. शैक्षणिक नुकसान हे फार मोठं नुकसान आहे. आणि महापालिकेला एवढं निवेदन दिलेलं आहे की मी साहेब कुत्र्याचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा आणि छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणामध्ये जे काय तुम्ही जे ठेकेदार आहे, ठेकेदाराने जे नेमणूक केलेलं जे काय ते वॉचमॅन आहे त्याला नोटीस काढावं आणि तिथलं काय ते कुत्रं आहे काय नाही ते पकडून महापालिकेनं काय कारवाई करायचं ते करावं, आमची एवढी विनंती आहे. असं नाही केलं की आम्ही महापालिकेच्या अधिकाऱ्यांना, आयुक्त असू दे, उपायुक्त असू दे आणि आरोग्य अधिकारी असू दे, यांच्या कॅबिनमध्ये कुत्रं सोडणार, कार्यालयामध्ये कुत्रं सोडणार, महापालिका आवारामध्ये कुत्रं सोडणार आणि यांना रस्त्यावरती फिरू देणार नाही.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra news subscribe करा.